Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
इयत्ता दहावी,
विषय मराठी.
विषय मराठीमध्ये वीरांगना हे जे स्थूल वाचन आलेलं आहे, तर या स्थूल वाचनच्या खाली पान नंबर 60 वर जो काही स्वाध्याय आलेला आहे त्या स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न आलेले आहे तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या या स्थूल वाचनच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे,
खालील आकृती पूर्ण करा.
तर लेफ्टनंट स्वाती महाडिक त्यांचे शिक्षण, त्यांचा निर्धार आणि त्यांचा स्वभाव, तर आपल्याला यावरून आकृती पूर्ण करायची आहे. तर ती आकृती आपल्याला या पद्धतीने पूर्ण करता येईल. त्यांचे शिक्षण आहे BSc, MSW, B.Ed, अनेक व्यावसायिक अभ्यासक्रम. त्यांचा निर्धार, पती निधनानंतर सुखासीन आयुष्य जगण्याची संधी नाकारून सैन्यात जाण्याचा त्यांचा निर्धार, मुलांनाही सैन्यात दाखल करण्याचा त्यांचा निर्धार. लेफ्टनंट स्वाती महाडिक त्यांचा स्वभाव, त्या धाडसी होत्या, देशप्रेमी, निग्रही, करारी, दुःखावर मात करण्याची क्षमता त्यांच्यात होती, त्या निष्ठावान, काम समजून घेण्याची वृत्ती त्यांच्यामध्ये होती. यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
कठोर परिश्रमामुळे स्वाती महाडिक यांना स्वतःचा निर्धार पूर्ण करता आला, या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा.
पती निधनामुळे स्वाती आधी दुःखाच्या खाईत लोटल्या गेल्या होत्या. जीवनाचा साथीदार सोबत असला तर माणसे वाटेल ती दुःखे सहन करू शकतात. वाटेल त्या संकटांना सामोरे जाण्याची मानसिक हिंमत माणसांमध्ये असते. इथं तर स्वातीचा पती अर्ध्या वाटेवरूनच या जीवनातून निघून गेला होता. त्यातच दोन मुलांना वाढवण्याची जबाबदारीही त्यांच्यावर येऊन पडली होती. दुसरी एक गोष्ट स्वातीच्या मार्गात आडवी येणारी होती. ऐन तारुण्यात माणसामध्ये प्रचंड ऊर्जा असते. कोणतेही धाडसी काम करण्यास तरुण मन मागे पुढे पाहत नाही आणि आता स्वाती तर वयाच्या 40शीत पोहोचल्या होत्या. या वयात धडाकेबाज कृती करण्यास लागणारे शारीरिक मानसिक बळ कमी असण्याचा संभव असतो. तसेच त्यांनी सैन्यात जाण्याचा निर्णय घेतला होता. तेथील जीवन तर अत्यंत खडतर होते. तेथे कमालीची शारीरिक क्षमता आवश्यक असते आणि शारीरिक क्षमतेपेक्षा मानसिक बळ अधिक गरजेचे असते. या अडचणी दूर करण्यासाठी अफाट कष्ट घ्यावे लागणार होते, परंतु कोणत्याही परिस्थितीत सैन्यात जायचेच असा स्वाती यांचा पक्का निर्धार होता. त्यासाठी वाटेल ते कष्ट घेण्याची मानसिक तयारी त्यांनी केली होती. तसे कष्ट त्यांनी घेतले सुद्धा, म्हणूनच त्यांना स्वतःचा निर्धार पूर्ण करता आला.
यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
पती निधनानंतर आपण सैन्यात भरती व्हायचं, स्वाती महाडिक यांच्या या निर्धारातून समाजाला काय संदेश मिळतो ते तुमच्या शब्दात लिहा.
स्वाती महाडिक यांनी पतिनिधनाचे अमिट दुःख झेलले. त्या दुःखात बुडून जाऊन त्या निष्क्रिय झाल्या नाहीत. आपल्या पतीचे देशाची सेवा करण्याचे अपूर्ण राहिलेले स्वप्न पूर्ण करण्याचा त्यांनी निर्धार केला. एवढंच नव्हे तर तो निर्धार त्यांनी पुरा केला. या घटनेचा समाजावर प्रभाव पडलाच, समाजाला त्यातून एक महत्त्वाचा संदेश मिळाला. आपल्या समाजात अजूनही पुरुषप्रधान संस्कृती आहे. पुरुषांनी सैन्यात भरती होण्याबाबत समाज अनुकूल असतो. हाच समाज स्त्रियांना सैन्यात पाठवण्यास मात्र तयार नसतो. स्त्रियांकडे शारीरिक मानसिक बळ कमी असते. स्त्रिया सैनिकांचे काम करूच शकणार नाहीत अशी समाजाची धारणा असते. या पार्श्वभूमीवर स्त्रिया पुरुषांइतक्या सक्षम असून सैनिकांचे कामही करू शकतात असा संदेश समाजाला मिळतो. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक चौथा दिलेला आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा. लिहा.
टिपा लिहामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
देशप्रेमी कर्नल संतोष महाडिक.
तर आपल्याला टीप यावर असे लिहिता येईल, कर्नल संतोष महाडिक यांची देशावर अपार निष्ठा होती. त्यासाठीच त्यांनी सैन्य दलात प्रवेश केला. त्यांची कामगिरी व त्यांचे व्यक्तिमत्व याचा त्यांच्या सभोवतालच्या लोकांवर प्रभाव पडला होता. अचानक 17 नोव्हेंबर 2015 रोजी काश्मीरमधल्या कुपवाड्यामध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केला. भारताच्या सार्वभौमत्वावर हा हल्ला होता. महाडिक यांच्या बटालियनकडे या दहशतवाद्यांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी सोपवली गेली. महाडिक यांनी प्राणपणाला लावून दहशतवाद्यांचा निपात केला. दुर्दैवाने त्या कारवाईमध्ये कर्नल संतोष हे हुतात्मा झाले आणि आपल्या देशाने एक निधड्या छातीचा निष्ठावान सैनिक गमावला. यानंतर पुढे आपल्याला 2 नंबरची टीप लिहायची आहे.
जिद्दी लेफ्टनंट स्वाती महाडिक.
लेफ्टनंट स्वाती महाडिक यांची जिद्द त्यांच्या निर्धारातून व त्या निर्धाराच्या पूर्तीमधून दिसते. पतीचे अंत्यविधी चालू होते त्याचवेळी स्वाती यांच्या मनात त्यांचा पक्का निर्णय झाला. त्यावेळी त्या सैन्यात दाखल होण्याच्या वयाच्या अटीत बसत नव्हत्या, तरीही अर्ज विनंत्या करून त्यांनी वयाची अट शिथिल करून घेतली.
स्टेट सिलेक्शन बोर्डाची परीक्षा खूप कठीण असते, परंतु खूप कष्ट घेऊन त्यांनी ती परीक्षा यशस्वी रीतीने पार केली. त्यानंतरचे चेन्नई येथील ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमीचे अत्यंत कष्टमय असे प्रशिक्षण यशस्वी रीतीने पूर्ण केले. लेफ्टनंट म्हणून त्या सैन्य दलात दाखल झाल्या. कर्तबगारीने खांद्यावर अभिमानाचे 2 स्टार मिळवले. पतीचे स्वप्न नष्ट होऊ दिले नाही. एक सर्वसाधारण स्त्री समाजाला ललामभूत ठरली. हे सर्व त्यांच्या जिद्दी स्वभावामुळे घडून आले. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक 5वा दिलेला आहे.
प्राप्त परिस्थितीतून आत्मविश्वासाने आणि परिश्रमाने कार्य करणे म्हणजेच यश. पाठाच्या आधारे स्पष्ट करा.
स्वातीने काय केले? त्यांनी प्रथम स्वतःसमोर ठाकलेली परिस्थिती नीट समजावून घेतली. आपण काय करू शकतो याचा त्यांनी अंदाज घेतला, त्यानुसार निर्णय घेतले. एकदा निर्णय घेतल्यावर मात्र त्यांनी मागे वळून पाहिले नाही. आपल्याला अमुक अमुक गोष्ट नक्की करता येतील असा त्यांनी विश्वास बाळगला. कठोर परिश्रम घेतले. परिश्रमाबाबत कोणतीही तडजोड केली नाही. योजलेल्या मार्गावर त्या ठामपणे पावले टाकत राहिल्या. त्यामुळे त्या यशापर्यंत पोहोचल्या. यश म्हणजे वेगळे काय असते? फक्त परिस्थितीचा विचार करून निवडलेल्या दिशेने न घाबरता, कच न खाता ठामपणे पावले टाकली आणि त्यासाठी आवश्यक ते सर्व कष्ट घेणे म्हणजे यश. स्वाती यांच्या जीवन कार्यावरून हे आपल्या लक्षात येते. यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक 6वा दिलेला आहे.
मुक्कामापेक्षा नियोजनबद्ध प्रवासावर अधिक विश्वास ठेवावा, या विधानाविषयीचे तुमचे विचार स्पष्ट करा.
होते काय की आपल्याला काय करायचे आहे, आपले ध्येय कोणते आहे हे आपण नक्की करतो आणि पावले टाकायला सुरुवात करतो. अर्ध्यावर गेल्यावर ध्येयाच्या दिशेने आपण चाललो नाही हे लक्षात येते. मग आपण मार्ग बदलतो. असे पुन्हा पुन्हा घडते आणि काळ संपतो, पण आपण मुक्कामाला पोहोचतच नाही. त्याचे कारण साधे आहे. आपण फक्त मुक्कामाचा विचार करतो. सुरुवातीपासून मुक्कामापर्यंतचा शेवटपर्यंतचा जो मार्ग आहे त्याचा आपण विचारच करीत नाही. खरे तर या मार्गाने तपशीलवार व सूक्ष्मपणे विचार केला पाहिजे. प्रत्येक पावलावर पार पाडाव्या लागणाऱ्या सर्व कृतींची नोंद केली पाहिजे. काही कृतींचा मिळून एक टप्पा याप्रमाणे संपूर्ण मार्गाचे टप्पे ठरवले पाहिजेत.
प्रत्येक टप्प्याला किती वेळ लागेल, कोणती साधने वापरावी लागतील हे सुद्धा निश्चित केले पाहिजे. याप्रमाणे तयारी केली की यश नक्कीच मिळते. तयारी म्हणजेच नियोजन होय. म्हणून अंतिम मुक्कामापेक्षा नियोजनबद्ध प्रवासावर विश्वास ठेवला पाहिजे, हेच खरे. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक 7 दिलेला आहे.
हा पाठ वाचल्यावर तुमच्या मनात येणारे भाव शब्दबद्ध करा.
स्वाती यांनी धडाकेबाज निर्णय घेतले आणि ते प्रत्यक्षात आणले सुद्धा. पतीचे अपुरे राहिलेले स्वप्न त्यांनी पूर्ण करायला घेतले. या तऱ्हेने त्यांनी पतीच्या आठवणी मनात जपून ठेवायचा मार्ग निवडला. एखादी व्यक्ती मरण पावते तेव्हा त्या व्यक्तीची कर्तबगारी, विचार, तत्वे यांचाही एक प्रकारे अंत होत असतो. मरण पावलेल्या व्यक्तीला आपण पुन्हा जिवंत करू शकत नाही, किंबहुना कोणत्याही माणसाला आपण अमर करू शकत नाही. तर मग आपली प्रिय व्यक्ती, आदरणीय व्यक्ती यांना अमर कसे करणार? तर त्यांच्या आठवणी जाग्या ठेवून, त्या व्यक्तीचे कर्तृत्व, त्यांचे विचार, त्यांनी उराशी बाळगलेले तत्वे जिवंत ठेवून आपण त्या व्यक्तीच्या आठवणी जाग्या ठेवू शकतो. किंबहुना तोच सर्वश्रेष्ठ मार्ग आहे. मला या विचारांची देणगी प्रस्तुत पाठाने दिली आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.